parbhaniतील आंबेडकरी कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला असल्याचा निकष काढण्यात आला. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात हा ठपका ठेवण्यात आला आहे. राज्य मानवाधिकार आयोगाने आता या प्रकरणी संबंधित पोलिसांना नोटीस बजावल्या आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला नसल्याचा दावा करण्यात येत होता. आता मात्र या अहवालानंतर पोलिसांच्या अडचणीत वाढ होणार आहे. मागील वर्षी डिसेंबर महिन्यात parbhani जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली होती. त्यानंतर स्थानिकांनी संतप्त आंदोलन केले. या आंदोलनात जाळपोळ झाली. आंदोलनानंतर पोलिसांनी संशयितांची धरपकड सुरू केली. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांनाही ताब्यात घेऊन अटक करण्यात आली होती. सूर्यवंशी यांच्या तुरुंगात मृत्यू झाला होता. या घटनेनंतर पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित संताप व्यक्त करण्यात येत होता. महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती AM Badar व सदस्य संजय कुमार यांच्या खंडपीठाने या प्रकरणाची सुनावणी करत पोलिसांना नोटीस बजावली आहे. सोमनाथ सूर्यवंशींना अटक केल्यानंतर 14 डिसेंबर रोजी न्यायालयाने कोठडी सुनावली होती. त्यानंतर 15 डिसेंबरच्या पहाटे जिल्हा कारागृहात सोमनाथ यांना छातीत जळजळ आणि श्वास घेण्यास त्रास झाल्याने तुरुंग प्रशासनाने त्यांना रुग्णालयात दाखल केले होते. मात्र डॉक्टरांनी सकाळी 7च्या सुमारास त्यांना मृत घोषित केले होते, अशी माहिती तुरुंग प्रशासनाने दिली होती. मात्र सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी पोलिसांवर आरोप केले. पोलिसांनी तुरुंगात छेड केल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर कायद्यानुसार न्यायदंडाधिकारी CV Telgaonkar यांनी चौकशी सुरू केली. सूर्यवंशी यांच्या शवविच्छेदन अहवालात सूर्यवंशी यांच्या शरीरावर जखमा आढळून आल्या. तर चौकशी समितीने या प्रकरणी शवविच्छेदन अहवालासह CCTV footage तपासले. त्यात पोलिसांनी अमानुष मारहाण केली असल्याचे समोर आले. न्यायदंडाधिकाऱ्यांनी आपल्या अहवालात जवळपास 70 जणांवर ठपका ठेवला असल्याची माहिती समोर आली आहे.